चेअरमनपद साध्य नाही तर ते सभासदांसाठी विकासाचं साधन होईल, शिवाजी रोडे पाटील. दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड कोल्हापूरच्या चेअरमनपदी शाहूवाडी तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रातील बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे सहकार क्षेत्रातील अभ्यासू व तज्ज्ञ व्यक्तिमत्व शिवाजी रोडे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तर व्हाईस चेअरमनपदी करवीर तालुक्यातील सुरेश गुंडाप्पा कोळी यांची निवड करण्यात आली आहे. केंद्रीय प्राथमिक शाळा शाहूवाडी येथे केंद्र मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले शिवाजी रोडे पाटील हे यशवंत शिक्षक पतसंस्थेचे संचालक, शिवाजी रोडे पाटील गृहतारण संस्था सरूडचे सर्वेसर्वा, तर शाहूवाडी तालुका प्राथमिक शिक्षक संघ थोरात गटचे तालुका अध्यक्ष आहेत. सर्व आघाडीवर प्रभावी नेतृत्व करणारे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले शिवाजी रोडे पाटील यांची जिल्हा शिक्षक बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्यामुळे शाहूवाडी तालुक्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या चेअरमन निवडीच्या सत्कार कार्यक्रमास शाहूवाडीतील जवळजवळ 300हून अधिक शिक्षकांनी उपस्थिती दर्शवली. यातील महिला वर्गाची उपस्थिती उल्लेखनीय होती. शाहूवाडीच्या तमाम शिक्षक बंधू भगिनींनी नूतन चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांचे दिमाखात व भव्य असे स्वागत केले. सदर कार्यक्रमास जिल्हा कार्यकारिणी रवी पाटील, सुनील पाटील, प्रमोद तैदकर, विलास चौगले, ज्योतिराम पाटील दादा, रघुनाथ खोत अप्पा, मंगेश धनवडे, सर्व संचालक मंडळ, शाहूवाडीतून समन्वय समिती अध्यक्ष सदाभाऊ कांबळे, हेमंत भालेकर, तौसिक पटेल, उमेश कुंभार, विक्रम पोद्दार, संजय आपटे, बाळू सोरटे, किरण शिंदे, अर्जुन जानकर, युवराज काटकर, सर्जेराव काळे, संभाजी साठे, विजयकुमार गावडे, सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bahujan news, Sneha Chaudhari, Anil Kamble.
नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अगदी बीसीपीएससीचा बांधवांचा प्रश्न असू दे किंवा शिक्षकांचा कुठलाही प्रसंग असू दे, त्यामध्ये रोडे सर कायम उभे आहेत. अगदी मंडल मोर्चा जर आपण बघितला नागपूरला, त्या ठिकाणी मंडल सुद्धा त्यांनी करून घेतलं होतं बीसीपीएसच्या बांधवांच्यासाठी. मुंबई असू दे, दिल्ली असू दे, नागपूर असू दे.
आदरणीय रविकुमार पाटील असतील, आदरणीय सुनील पाटील असतील, आदरणीय विक्रमदादा असतील, त्याचबरोबर विलास चिवळे असतील, मध्ये उपस्थित सर्व चेअरमनना दंडवत.
मागे सभागृहामध्ये एकदा चंद्रकांत पाटील सर म्हणत होते की आम्ही 17 संचालक झाल्यागत वाटत नाही, 1700 संचालक असल्यागत वाटतंय. तसं आज इथे एक चेअरमन निवड झाली नाही, आज इथं शेकडो चेअरमन निवड झाली त्या सभागृहात. आणि या निमित्तानं उपस्थित त्यांनी इतिहास निर्माण केला, इतिहास घडवलाय, त्यांनी आयुष्य सगळं खर्ची घातलंय, टाकीचं गाव पण चोचलंय, मग ते आज नेतेपदावर आले. नेते मंडळी हा बँकेचा किंवा राजकारणाचा संघटनेचा जाज्वल्य इतिहास असतो आणि जो माणूस इतिहास विसरतो तो कधीही इतिहास घडवू शकत. जो जुन्या जाणत्यांचा, नेत्यांचा किंवा वरिष्ठांचा उपबंध करतो तो इतिहास घडवू शकत नाही, तो इतिहास जमा होतो. तर अशा सर्व नेते मंडळींचं, सुकाणूचं, जिल्ह्यातल्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचं मी या निमित्तानं खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर एखादं पद घेत असताना किंवा संघटनेत काम करत असताना आपण आपल्या आयुष्यातला कुटुंबाच्या हक्काचा वेळ देत असतो की जो वेळ परत कधी येणार नसतो. 60-65 वर्षांनी वेळ येईल, पण त्यावेळी कुटुंबाला पण तुम्हाला कुटुंबाची कितपत गरज आहे हा शोधाचा विषय असेल. तर असा जो कुटुंबाच्या मौल्यवान वेळ देत असताना जे कुटुंबीय माझ्यासोबत माझ्या पाठीशी राहिलं ते माझे आई वडील, माझी पत्नी, माझी सर्व मुलं आणि शिक्षक कुटुंब, सगळ्यांचं मी एकदा आभार व्यक्त करतो. दादा, मी नेहमी म्हणतो सोमवार धरून आज सोमवारशी सोमवार धरलं. आणि योगायोगानं आज बरोबर मागं कुठंतरी एक ठिकाणी श्रद्धा असावी म्हणून मी शिवभक्त आहे, शंकराला मानतो. आणि बरोबर मी नेत्यांना फक्त विनंती केली होती की सोमवार घ्या. सोमवार घेण्यामागे उद्देश काय होता, आपल्या एवढ्या शिक्षकांना रजा करणं शक्य नाही. आणि तर योगायोगानं वेळ अशी चांगली होती की बरोबर 1600वा सोमवार श्रावण सोमवार आला. आणि त्या दृष्टीनं माझी श्रद्धा आहे ती वृद्धिंगत झाली, कारण माझे आध्यात्मिक गुरु समोर आहेत माझे विठ्ठल गुरु सर, त्यांच्या काही बाबी मी कधीच टाळत नाही. त्यानंतर आताच माझ्या सोबतीला जे कोळी सर यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड केली आहे.